मनोज जिंकलात तुम्ही, भाकरी करपण्याआधी फिरवलीत, अभिनंदन, अशा शब्दामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांचे अभिनंदन करून सत्कार केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप महायुतीला मिळालेल्या ऐतिहासिक विजयाबद्दल आमदार मनोज घोरपडे यांनी फडणवीस यांची सागर बंगला मुंबई येथील निवासस्थानी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार घोरपडे यांच्यासोबत आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, संग्राम घोरपडे, राजू भोसले, कृष्णात शेडगे उपस्थित होते. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 25 वर्षानंतर परिवर्तन झाले. आमदार मनोज घोरपडे यांनी 43,691 एवढ्या मताधिक्याने विजय संपादन केला. देवेंद्र फडणवीस यांनी पाल तालुका कराड येथे खंडोबाच्या साक्षीने मनोज घोरपडे यांच्या प्रचाराचा नारळ फोडून कराड उत्तरच्या परिवर्तनाचा जबरदस्त चेहरा असल्याचं सांगितलं. हा शब्द शिरोधार्थ मानत घोरपडे आणि कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे यश मिळाले. या यशामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा मोलाचा वाटा असल्याने त्यांचे कराड उत्तर मतदारसंघाच्या वतीने मनोज घोरपडे यांनी त्यांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.